स्वाद आस्वाद-रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी बांगड्याचा रस्सा. तुम्ही याला बांगड्याचं कालवणही म्हणू शकता, बांगडा करीही म्हणू शकता. तर चला आपण मस्तपैकी बनवून घेऊया. तर आता मी इथे बांगड्याचे पीस आहेत ना ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याला हळद मीठ लावून अर्धा तास मॅरिनेट करायसाठी ठेवणार आहे. व्यवस्थित हळद आणि मीठ लावायचं आहे त्याला, सर्व सर्व पीसला लागले पाहिजे. आता हे आपण अर्धा तास मॅरिनेट करायसाठी बाजूला ठेवूयात. आता जे आपल्याला कालवण बनवायचं आहे त्यासाठी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे. इथे मी आलं घेतलं आहे एक इंच, एक कांदा घेतलेला आहे चिरून, लसूण घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. तसेच मी अर्धा चमचा जिरे घेतले आहे आणि एक चमचा धने घेतलेला आहे. तर आपण आता कढईमध्ये हे सर्व थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे त्याला, थोडेसे डाग पडेपर्यंत फक्त भाजून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं थोडंसं भाजलेलं आहे तर त्यामध्ये आपण आता कांदा टाकून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊयात आपण. आता जिरे आणि धने आहे तेही टाकून घेऊयात. टोमॅटो, आलं आणि लसूण तेही टाकून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. तर आता मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला तो बारीक करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि हिरव्या मिरच्या तीन ते चार टाकणार आहोत. तुम्हाला जसं तिखट हवं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या टाकू शकता. याची पेस्ट करून घेऊयात आपण. तर अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी चिंच भिजत घातलेली आहे, चिंचेचं पाणी पण आपल्याला टाकायचं आहे. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर आपण लसणाची फोडणी टाकूया. मी इथे लसूण ठेचून टाकलेला आहे, तो लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडे हळद टाकून घेऊया आणि मी इथे आता काश्मीरी चिली पावडर वापरलेली आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो कालवणला. आता आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो त्यामध्ये टाकून घेऊया. आता हा मसाला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीठ टाकूया चवीनुसार. व्यवस्थित परतून घेऊन आपण तो झाकून ठेवणार आहोत. त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता मसाला आपला मस्तपैकी शिजत आलेला आहे. आता आपण चिंचेचं पाणी टाकून घेऊयात. ते व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आपण पाच मिनटं त्याला झाकून ठेवूयात. आपला मसाला मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. रस्स्याला उकळी येईपर्यंत आपण थांबणार आहोत. रस्सा मस्तपैकी उकळून द्यायचा आहे. आता आपला रस्सा छानपैकी उकळलेला आहे, तर त्यामध्ये आपण माशाचे पीस टाकूया. ही मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही. पाच मिनिटानंतर आपलं कालवण तयार असणार आहे. तुम्ही पाहू शकता आपलं कालवण किती छान झालेलं आहे. याला बांगड्याचं कालवणही म्हटलं जातं. तर ही रेसिपी तुम्हाला कसं वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.